रिसोड येथील एस टी आगारात कास्ट्राईब रापक संघटनेची कार्यकारिणी घोषित. अध्यक्षपदी जगदीश शेंडगे तर सचिवपदी वसीम बेग यांची निवड. रिसोड येथील एस टी आगारात कास्ट्राईब रापक संघटना अकोला विभागाची वार्षिक सर्वसाधारण सभा पाच जानेवारीला संपन्न झाली. यावेळी कास्ट्राईब रापक संघटनेची कार्यकारिणी सर्वानुमते घोषित करण्यात आली. यामध्ये अध्यक्षपदी जगदीश शेंडगे तर सचिवपदी वसीम बेग यांची निवड करण्यात आली. उर्वरित कार्यकारिणीमध्ये कोषाध्यक्षपदी दिलीप मोरे, कार्याध्यक्ष राहुल इंगोले, आगार उपाध्यक्ष श्री जय मालगे, सहसचिव बबन अंभोरे, संघटक सचिव राजू बेदरे, प्रतिनिधी प्रमुख गोपाल कुटे, प्रसिद्धी प्रमुख गणेश वायभासे तर सल्लागार संतोष काळदाते यांचा कार्यकारी समावेश करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अमरावती प्रदेश सचिव श्री माहुरे साहेब, कास्ट्राईब संघटनेचे अकोला विभागाचे विधी सल्लागार प्रभाकर गोपनारायण, विभागीय सचिव नंदरत्न खंडारे, विभागीय अध्यक्ष संजय इंगळे, विभागीय कोषाध्यक्ष विनायक इंगळे, विभागीय कार्याध्यक्ष प्रवीण तेलगोटे यांच्यासह कास्ट्राईब रापक संघटनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी नवनियुक्त कास्ट्राईब संघटनेच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांची स्वागत करण्यात आले. केशव गरकड, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.